आमच्या वाडीच्या वरची वाडी, वरच्या आगरवाडी, तर त्यांचे गणपती इथे विसर्जन करतात. तर आम्ही नदीवरती आंघोळीला आलो होतो. हे नवीन धरण आहे आणि आपली जी नदीवरची व्हिडिओ दाखवली ते जुनं धरण आहे, ते खालती आहे. आणि त्याच्या खालती अजून एक नवीन धरण आहे, ते अशाच प्रकारचं आहे. बट त्याच्यामध्ये काय होतं, वरतून सर्व पाळा पसरला येतो, तो इथे साचतो, त्याच्यामुळे इकडे पाणी नाही, सॉरी पाणी नाही म्हणजे खड्डा नाही, खोल नाही. आणि खड्डा पडेल तो इकडे, बट इकडे काय त्यांची सिस्टम आहे ना, तिकडून हे बांधलं आहे, मग पाणी साचतं. मग त्याच्यावर किती प्रेशर आला तरी पाणी हे पाण्यावरती पडतं, त्याच्यामुळे खड्डा पडत नाही. सो ह्याच्यात काय मजा येत नाही आंघोळीला. जुन्या धरण आता बघितलं असतं तुम्ही असाल की किती खोल आहे.
माझा टी शर्ट कुठे आहे?
ते ठेवलं टी शर्ट. ए येऊ काय इथं उतरू काय?
खोल आहे.
उभा राहा, उभा राहा, नाही ते ढोपरावर पाणी, तू मस्त आंघोळ करशील याच्यामध्ये. टाक उडी त्यात.
नाही, याड नाही लागलं, याड लागलं इथं का नाही लागलं?
ढोपरावरच पाणी.
साईडला जा, साईडला जा, इथं ये ना.
ए नको, ए नको, आंघोळ नाही करायची इथं ना.
ए, मला ये ना.
फोटोशूट करण्यासाठी हे भारी.
दादा प्लीज
जा फिरून जा, फिरून जा, फिरून जा वरून.
मी तुला तर
हा मी पण येतो.
I think मला उतरायला पाहिजे. चला उतरू येतो. मोबाईल पडणार नाही ना यार, भीती वाटते यार. चला बघूया. नको जाऊ दे, उगाच रिक्स नको, फालतू न जातो मी.
दाखव मग नको.
चल चप्पल घालून चल, चालेल ना भाई.
तेवढं काय तिथं?
कुठे बेडू काय? ह्यात पण पोहण्यासारखं आहे यार मस्त.
हे पाहिजे का?
खोबरं गणपतीची प्रसादी. गणराया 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 हो. इकडे सर्व गणपती व्यवस्थित पद्धतशीरपणे विसर्जन केलेले आहेत. हे सर्व POPचे गणपती आहेत. That's why ते अरे पाणी नको.
खाली उतरू दक्षू, पाणी कमी आहे ना? पाणी कमी आहे ना? हा आयला हे गरम पाणी आहे इकडे, गरम पाणी आहे. माझा मोबाईल दक्षू ठेवून ये ना. हा दक्षू, दक्षू, ए दक्षू, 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 ए दक्षू, ए दक्षू, माझा मोबाईल ठेवून ये ना. हा हा यार खतरनाक येत आहेत यार.